नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हम सब कोण म्हणतं देणार नाही, अरे कोण म्हणतं देणार नाही.
डी.एस. एंटरप्राइजेसच्या ठेकेदाराच्या अन्यायकारक पद्धतीविरोधात कर्मचाऱ्यांची नाराजी. मुंबई राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत 2016 पासून मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात काम करणारे सुमारे 1200 कंत्राटी कर्मचाऱ्यांनी थेट महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागात समाविष्ट करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सध्या हे कर्मचारी डी.एस. एंटरप्राइजेसच्या या ठेकेदारामार्फत काम पाहतात. मात्र वेतनवाढ, प्रसूती रजा, पीएफ, आरोग्य विमा अशा मूलभूत सुविधांचा ठेकेदाराकडून नियमितपणे भंग होत असल्याचा आरोप कर्मचारी करत आहेत. कोरोना काळात जीवाचा धोका पत्करून कोरोना भत्ता नाकारण्यात आल्याची कर्मचाऱ्यांची तक्रार असून मुंबईत वाढत्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर तुटपुंज्या वेतनात संसार चालवणे अशक्य असल्याचे अनेक कर्मचाऱ्यांचं वक्तव्य आहे.
म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचा चिटणीस संजय वाघ. आज दुसरा दिवस आहे आंदोलनाचा. बाळासाहेबांच्या स्मृती दिनानिमित्त 17 तारखेला मुंबई महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करणारे कर्मचारी गेली 1200 लोक कालपासून आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. हे आंदोलन करण्यापूर्वी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांना, माननीय मुख्यमंत्री साहेब, आरोग्यमंत्री साहेब, माननीय आयुक्तांना सर्वांना पत्र दिलेलं आहे. जे आमच्या सरळ मागण्या आहेत की गेली 10 वर्ष लोक काम करतायत, परंतु त्यांना ज्या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना मिळणाऱ्या सुविधा मिळत नाही आहेत, वेतनवाढ नाही आहे, सानुग्रह बोनस दिला जात नाही आहे, इन्शुरन्स मिळत नाही आहे, महिलांना प्रसूती रजा जी हक्काची रजा आहे ती देखील दिलेल्या नाही, 50 मुलींना दिलेल्या नाही आहेत आणि अजून 7-8 मुली आमच्या अर्ज केलेल्या आहेत. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये खाजगी विमा उतरवला होता. आमच्या लोकांचे मिनिमम 1600-1700 रुपये दर महिन्याला कापले जात होते, त्याचा हिशोबच DS company देत नव्हती. आणि ह्या संदर्भात जे जे अन्यायकारक DS कंपनीने केलं ते तक्रार आम्ही आरोग्य भवनला केलं होतं. काल आम्ही आरोग्य भवनच्या अतिरिक्त आयुक्त माननीय संचालक देशमुख मॅडम होत्या आणि बिरकर सरांना भेटलो. काल आम्हाला दाखवलं, त्यांनी पत्र दिलंय की कार्यकारी आरोग्य अधिकारी महापालिकेच्या त्याने DSवर कारवाई करावी. संबंधित आम्ही ज्या तक्रारी आहे त्याचं कारवाई तातडीने त्याला ब्लॅकलिस्ट करून या लोकांना आमची मागणी अशी आहे की तुम्ही ह्याच लोकांना कंत्राटी पद्धतीने 11 महिन्याच्या करारावर घ्या, अशी मागणी आहे.